आज शनिवार दिनांक एकोणवीस जुलै. वेळ दुपारच्या विश्रांतीची झालेली आहे, परंतु मी या विद्यार्थ्यांना काही सूचना केलेल्या आहेत की आज तुमची परीक्षा आहे आणि आरंभवरती दर आठवड्याला कमीत कमी दोन विषयांच्या परीक्षा घेतल्या जात आहेत. त्या परीक्षांमध्ये उत्कृष्ट निकाल मिळवणं हे तुमचं उद्दिष्ट राहिलं पाहिजे, हे याबद्दल मी मुलांना सांगितलेलं आहे, बोलून झालेलं आहे. आणि परीक्षेत निकाल उत्कृष्ट राहावा यासाठी म्हणून मी त्यांना बोललो की बाळांनो, तुम्ही आजचा दुपारचा आराम जर टाळू शकलात तर तुम्ही रिव्हिजन देऊ शकाल, तुम्ही अभ्यास छान पद्धतीने करू शकाल आणि तुमचे मार्क्स चांगले येतील. यापैकी काही विद्यार्थ्यांना अशीही संधी देण्यात आली आहे की बाळांनो, तुम्हाला जर वाटतं की जर तुमचा अभ्यास झालेला आहे, तुम्ही सुंदर पद्धतीने अभ्यास पार पाडलेला आहे, तर तुम्ही नक्की विश्रांती घेऊ शकता. तुमच्या विश्रांतीचा परिणाम, विश्रांती न घेण्याचा परिणाम आपल्या परीक्षेवर होऊ नये, ह्या गोष्टी मी यांना बोललो आहे. विद्यार्थ्यांना परवानगी आहे, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास खूप छान पद्धतीने झाला आहे, दोन्ही विषयांच्या परीक्षांचा अभ्यास झाला आहे, ते आराम करू शकतात. आणि ज्यांना वाटतं बाबा मी काही जास्ती वाढीव मेहनत घेईल तर माझे मार्क्स चांगले येतील, तर त्यांनी अभ्यासाला बसायचं आहे. मी ह्यांना बोललो, विश्रांतीसाठी म्हणून खोल्या रिकाम्या आहेत, तर त्यासाठी ही मुलं विश्रांतीसाठी म्हणून तिकडे जातील, ज्यांना आवश्यक आहे त्यांना. सूचना मिळाली का सगळ्यांना? नक्की. तुम्हाला वाटलं बाळांनो की बाबा मला आवश्यक आहे विश्रांती, मी झोपणं गरजेचं आहे, तर तुम्ही जाऊ शकता, झोपू शकता दररोजच्या सवयीप्रमाणे. आणि तुम्हाला वाटलं मला अभ्यास करायचा आहे, आजच्या परीक्षांमध्ये उत्कृष्ट गुण मिळवायचे आहेत, तर तुम्ही अभ्यासाला बसणार आहात. What my words बेटा? Very good. या ठिकाणी ही सर्व मुलं अभ्यासाला बसलेली आहेत आणि आजच्या एक्झाम्समध्ये सगळ्यांचे मार्क्स चांगले असतील याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. वर या ठिकाणी कार्तिक बसलेला दिसतोय आणि हा राज. ओके, गर्ल्सला आम्ही या ठिकाणी बसवले. मॅडम पाहत आहेत या मुलींकडे इथे. बाळांनो, तुम्हाला विश्रांती घ्यायची असेल तर विश्रांती घेऊ शकता. हां, ठीक आहे, चालेल, करा अभ्यास.